भारतातल्या प्रत्येक घरात, प्रत्येक पिढीत एक गोष्ट वारंवार ऐकायला मिळते, महिलांनी शनीची पूजा करू नये. एक वाक्य जे पिढ्यानपिढ्या प्रवास करत आलं. कधी भीती म्हणून, कधी सावधगिरी म्हणून, कधी अंधश्रद्धा म्हणून आणि कधी पूर्णपणे कारण नसताना. पण खरी गोष्ट काय आहे? ही समजूत निर्माण झाली कुठून आणि ती आजही का टिकून आहे? आज आपण सुरू करतो एक असा प्रवास, जिथे भीती नाही, अंधश्रद्धा नाही, फक्त सत्य, शास्त्र आणि अनुभव आहेत. जुन्या काळात स्त्रियांवर खूप बंधने होती. घराच्या बाहेर जाणे, मंदिरात जाणे, विशेषतः ग्रहशांती किंवा यज्ञकार्य. स्त्री म्हणजे घराची लक्ष्मी. ती अशुभ स्पर्श, वाईट शक्ती, ग्रहबाधा यापासून दूर राहावी, असा गैरसमज लोकांनी पसरवला. स्त्रियांनी शनी मंदिरात जाणं टाळावं, असं कोणीही ग्रंथात लिहिलं नव्हतं. पण लोकांना वाटलं, स्त्रीला जीवाला धक्का नको, तिला भीती नको, तिच्या नाजूक स्वभावावर ग्रहांचा दुष्परिणाम नको. म्हणून नाही म्हणणं हेच सुरक्षित वाटलं. परिणाम? पिढ्यानपिढ्या स्त्रियांना सांगितलं गेलं, शनीपासून लांब राहा.